नमस्कार मित्रांनो, तुमच्या आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळी सकाळी उठलो, व्यापाऱ्याचा फोन आला म्हणून गाडी घेऊन आपली गाडी बाहेर मग काय लगेच आलो आपल्या गाडीच्या मागं जाऊन पहिला आवश्यक आहे का नाही गाडी मधल्या तिथले सगळं काय आपलं काम क्लिअर सगळं होतं. मग काय लगेच गाडी कशी आलो, गाडीत बसून गेलो. गाडीची साफसफाई करून घेतली, गाडीत मॅप बीप लावून दिला. मग काय लगेच निघालो आपण गाडी घेऊन. तुम्हाला तर माहिती आहे, आपण सकाळी सकाळी उठलो काही नाश्ता घ्यायचं नव्हतं. तर हॉटेल दिसली तिथं आलो, गाडीला पाय लावली, गाडी खाली उतरलो. या भाऊच्या हॉटेलमध्ये आपण नाश्ता केला. नाश्ता केला, गाडी गेलो गाडीमध्ये बसून तिथून डबल आपला आपण निघालो. निघालो मग काय आपण व्यापाऱ्यांनी लोकेशन टाकलं. लोकेशन टाकल्यावर आपण काय काय निघालो. व्यापाऱ्यांनी इथं लोकेशन टाकलं तर व्यापारीच्या आपण लेबर घ्यायला आलो. लेबर लगेच निघालो आपण आपल्या वावराकडे, तिथं आपल्याला गाडी भेटली. ते तिथून थोडंसं लांब होतं. तिथून आपण गाडी घेऊन निघाल्यावर आपल्या लोकेशन आलो. तिथं काही काळानंतर आपण पोहोचलो वावराकडे. तरी लगेच आपण गाडी भेटायला जाऊन दिली. मी आपली गाडी भेटायला मार्ग लागलो. मग आपण इकडे रस्ते बघितलं, कोणत्या कोणत्या गाड्या चालते या नाही का. मग इकडं आपण गाडीची मग बाकी करता तेवढं ट्रॅफिक आहे. गाडी भेटायला सुरुवात चालू होती. गाडी भेटली, लगेच आपण निघालो. गाडी सोडून घेतलं, गाडी होती, याच्यामुळे आपण गाडी वरून गाडी बघायला घेतली. मग काय बिलं बिलं करून घेतलं. आपण लगेच गाडी घेऊन गाडी निघालो. आपल्याला आपलं पकडून निघालो. तुम्हाला सांगितलं मग आपण आपल्या चालाने चालत व्यापारी म्हणलं होतं हळूहळू जाय, काही घाई करून. मग पंपावर गेलो, गाडीची टाकी फुल करून घेतली, कारण आपला टायमिंग जमा झाला, काही टेन्शन नको. टाकी फुल करून घेतली आणि लगेच निघालो निघालो मग काय आपण आपल्या आपल्या रस्त्याने चाललो होतो, तर लगेच रस्त्याने निघालो आपल्या आपल्या ह्याला गाणे बिणे वाजलो आपण, म्हणजे नाही का. काही काळानंतर आपलं लोकेशन पण जवळ आलो होतो. जवळ आल्यानंतर मग काय आपण काही टेन्शन नाही, टायमिंग लागणार आपल्या. मग आपण गाडीला पाणी मारून घेतलं, मला होतं गाडी. मग काय भावानं आपण भाजीला गाडीला पाणी बिणी मारून लगेच निघालो नाही का. म्हणजे भाजीला पाणी बिणी मारून निघालो, तेवढ्यात पाऊस पण लय आला. गाडीला कागद बिगद मारून घेतला. मग पावसात गाडी टेन्शन नाही. मग काय आपण लगेच मार्केटला पोहोचणारच होतो. दोन चार किलोमीटर मार्केट राहिलं होतं भावांनो. तर काय आपण इथं एक भाऊ आहे ना कॉर्नरला ठोकला होता तिथं टर्नला, मग त्याच्याकडं बघून आपण लगेच सुटलो आपल्या मार्केटकडं. आपलं कसं टायमिंग चांगलं राहतं. मग मार्केटच्या गेटवर येऊन पोहोचलो. तर मध्ये लगेच आपल्या गाडीची एंट्री मारून घेतली वजनामध्ये नाही का. मग लगेच पुढे व्यापाऱ्याला फोन केला, त्यांनी पत्ता सांगितला. मग लगेच त्याच्या गाडी गाडी मागं रिवर्स मारून घेतली, म्हणजे नाही का तिथं गाडी खाली करायला लावून दिली आणि मागं घेतली. तर भावांनो, आपला व्लॉग आवडला असेल तर आजच्यासाठी एवढंच. सबस्क्राईब करा, पार्ट टूसाठी नक्की कमेंट करा आणि लाईक करा भावांनो, फुल सपोर्ट करा. धन्यवाद.